नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं shravani यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्लॉग पूर्ण क्लिनिंगचा आहे. दिवसभर मी काय काय क्लिनिंग केली आणि म्हणजे आता दिवाळी आलेली आहे तर पूर्ण घर साफ करायचं होतं. घर वगैरे तर झाडून झालं होतं, पण काही कारणामुळे मला दोन तीन दिवस मला काहीच करायला मिळालं नव्हतं. फक्त घर झाडून झालं होतं. बाकीची जी वरची कामं असतात, किचन क्लिनिंग, जसं काही भांडी वगैरे ते सगळं बाकी होतं. त्यामुळे मी म्हटलं आता दोन दिवसात मला काही करून पूर्ण घर साफ करून घ्यायचं होतं. तर सकाळी तर टिफिन वगैरे झालं होतं, त्याचे पप्पा कामाला गेले होते टिफिन वगैरे घेऊन. त्याच्यानंतर मुलं वगैरे शाळेत गेली होती, छोट्याला वगैरे पण मी शाळेत वगैरे सोडलं होतं. आणि मग तिकडून आली, त्या त्याच्यानंतर मी म्हटलं की पहिलं आता जेवण करून घेते. तर जेवण जेवणामध्ये तर आता म्हटलं काय करू, मग गरम गरम भाकरी आणि सुकट केली होती, ते इथे मुलांना वगैरे जेवायला दिलं एकीकडे. त्याच्यानंतर म्हटलं आता मीही जेवून घेते. त्यांना जेवायला दिलं आणि मी जेवायला बसली इकडे. त्यांचं जेवण झाल्यानंतर मी जेवायला बसली. जेवण झालं की खूप आळस येतो, पण म्हटलं आता आळस करायचं नाही, काही करून दोन दिवसात आपल्याला काम पूर्ण करायचं आहे. कारण लगेच धन दुसऱ्या की तिसऱ्या दिवशी धनतेरस होतं, त्यामुळे माझ्याकडे दोन दिवसच बाकी होते. म्हणून म्हटलं की नाही आता आळस नाही करणार, काम करून घेईन. तर मग जेवण वगैरे झाल्यानंतर मग बाकीची जे कामं होते, कपडे वगैरे धुवायचे होते माझे. कारण सकाळी पण काय केलं मी, भांडी वगैरे सगळे डबे वगैरे घासून घेतले होते. ते डबे वगैरे उपडी घा घालून ठेवले होते. थोडी मांडणीवरची भांडी वगैरे होती, ती पण भांडी वगैरे उपडी ठेवली होती. त्याच्यानंतर मग दुपारी कसे दोघंही का शाळेतून येतात, त्याच्यानंतर मग त्यांचं पण जेवण हे ते करायचं असतं. मग म्हटलं जेवण वगैरे झाल्यानंतर पहिले कपडे वगैरे धुवून जे सुकत वगैरे घालून घेतले. आणि ही जी भांडी सकाळी घासलेली होती ती उपडी घालून ठेवली होती. पण आता काय करणार, लहान मूल घरी असल्यावर ते मला माहिती आहे काय परिस्थिती असते. त्यांची खेळणी बाजूलाच असतात, ती भांड्यांसोबतच खेळत असतात. त्यामुळे भांडी इकडे तिकडे झालेली होती, ती एकत्र म्हटलं आता करून ठेवते साईडला आणि नंतर मग बाकीची कामं करून घेते. तर भांडी वगैरे एकीकडे करून घेतली. नंतर मग हे सगळे कपडे होते ते काढून घडी करून सगळे व्यवस्थित ठेवून दिले, कारण पुढची कामं तर अजून करायची बाकीच होती. आणि जी भांडी सुकलेली होती तीही व्यवस्थित साफ वगैरे करून ठेवली होती. आणि त्याच्यानंतर मग मी म्हटलं चला आता कामाला सुरुवात करते. मग कपडे वगैरे आवरून ठेवले आणि ते बाकीचं म्हटलं आता साफ करायला घेते. तर इथे पहिले घेतलं किचन साफ करायला, कारण डबे वगैरे सगळे घासून व ठेवले होते.
डबे वगैरे, आतली किचनची भांडी जी असतात ना, बरण्या वगैरे, त्या सगळ्या मी सकाळीच पाणी येतो तेव्हा नळाखाली वगैरे घासून घेते. बरं पडतं की पाणी असलं की काम पण आपलं पटापट होतं आणि थोडी काम करायला मजा पण वाटते. मग मी तसंच करते की मी एका दिवसात काहीच काम करत नाही. पहिलं मी घर वगैरे झाडून घेतलं ना की मग त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी अशी डबे वगैरे घासून घे, नळाखाली पाणी आलं की बरण्या वगैरे जे काही असतील ना, मोठी मोठी ताटं वगैरे अशी सगळी एक एक कामं करून घेते. आणि नंतर मग स्टँड वगैरे क्लीन करून मग थोडी भांडी ठेवून देते टबमध्ये वगैरे भरून, की परत दुसऱ्या दिवशी ते नळाखाली वगैरे सगळी होऊन जातात भांडी वगैरे. बरं पडतं कसं काम पण आपलं पटकन होतं आणि पाणी असलं की मजा वाटते थोडंसं काम करायला. तर इथे मी थोडं किचन वगैरे डबे वगैरे साईडला काढून ठेवले पहिले जे काही होते ते. आणि त्याच्यानंतर मग इथे पूर्ण किचनवरची स्टाईल वगैरे होती, वरती कडापा वगैरे होता व्हाईट कलरचा, ते व हे त्याच्यावरती डाग वगैरे उडाले होते. तसं पण आपण रोज किचन तर क्लीन करतोच, पण कधी कधी डाग वगैरे राहिलेले असतात, तर मग शेवटी मग म्हटलं चला आता आज घासून वगैरे घेते. तर व्यवस्थित किचन वगैरे सगळं साफ करून झालं माझं आणि खूप स्वच्छ दिसत होतं, मस्त वाटत होतं बघायला अगदी. तर ते सगळं वगैरे करून घेतलं आणि मग जे होते ना डबे वगैरे सगळे घासलेले वगैरे, त्याच्यामध्ये जे काही सामान वगैरे आणलेलं होतं ना ते पटापट सामान वगैरे सगळं ना भरून वगैरे ठेवलं डब्यामध्ये. मध्ये तर एक्स्ट्राची भांडी वगैरे असतात, खूप वाट्या वगैरे असतात छोट्या छोट्या, त्या सगळ्या मी भरून ठेवल्या होत्या. त्या सगळ्या भरून डब्यांमध्ये भरून, डबे वगैरे भरून त्याच्यानंतर खाली किचन वगैरे आहे ना तिथला काही व्हिडिओ मी काढला नाही. तर किचनच्या इथे कडाप्यामध्ये पण जी भांडी वगैरे होती ती घासून वगैरे लावून घेतली. त्याच्यानंतर जे बरण्या होत्या मोठ्या मोठ्या त्या साईडला ठेवल्या, छोट्या वगैरे होत्या त्याच्यात सामान भरून ठेवलं, कारण आता दिवाळीचा फराळ वगैरे बनणार, मग तो थोडंसं सेपरेट ठेवायला लागतो. त्यासाठी मग त्या बरण्या मी मोठ्या ज्या साईजच्या त्या वेगळ्याच ठेवून देते, जेणेकरून प्रत्येक बरणीमध्ये व्यवस्थित फराळ वगैरे असं ठेवता येईल. तर ते सगळं कडापा म्हणजे किचनच्या इथे सगळं व्यवस्थित खाली मी ठेवून दिलं होतं. वरती तर फक्त काय तीन डबे राहतात आणि त्याच्यावरती थोडीफार जी भांडी राहतात ती त्याच्यामध्ये मी फक्त काय मुलांचा खाऊ वगैरे एका डब्यामध्ये किंवा एकामध्ये तांदूळ, एकामध्ये असं पीठ वगैरे भाकरीचं असं असतो आणि चमचे वगैरे, साखरचा डबा, हळद, मीठ वगैरे असं तेवढंच ठेवते, कारण तेवढीच जागा राहते. आणि बाकी किचनच्या इथे सगळी भांडी वगैरे आतमध्ये असतात ती वगैरे सगळी लावून वगैरे घेतली. तिथला काही मी व्हिडिओ काढला नाही, कारण खूप घाई होते, उशीर होतो, त्यामुळे मी ते सगळं करत बसली नाही. त्याच्यानंतर मग मांडणीवरची पण भांडी अशी घासून वगैरे घेतलेली होती, थोडीफार घासायची होती, ती मी वेगळी टपामध्ये ठेवून दिली होती, जेणेकरून दुसऱ्या दिवशी मी नळाखाली भांडी वगैरे घासली की मग कशी मुलं वगैरे शाळेत गेली ना की ती जागा पण भेटते आणि उपडी वगैरे घालून ठेवली की चांगली पंख्याखाली वगैरे सुकतात. तर इथे मग मांडणी वगैरे मी पूर्ण व्यवस्थित घासून घेतली.
गणपतीला तर आता साफसफाई झाली होती, त्याच्यानंतर परत मी केली नव्हती. म्हटलं आता डायरेक्ट दिवाळीलाच करेल, कारण लगेच एक महिन्याचाच गॅप पडला होता, तरी पण खूप धूळ होते. तर ते मांडणी वगैरे व्यवस्थित सगळी साफ वगैरे करून घेतली. आतमध्ये हात म्हणजे आपण जे स्टँड वगैरे लावतो ते सगळं, सॉरी जे मांडणीला हे ताटं वगैरे लावतो ते सगळे वगैरे आतमध्ये वगैरे हात घालून वगैरे सगळं क्लीन करून घेतलं होतं. आणि त्याच्यावरची भांडी अर्धी फ्रीजवरती ठेवली होती, अर्धी किचनवरती ठेवली होती, असा पसारा सगळा ठेवला होता. पण म्हटलं आता ही भांडी जी घासलेली होती ना ती लावून घेते, जी नको आहे ती पटापट अशी लावून घेते. नंतर म्हटलं व्यवस्थित सगळी लावून घेईल, कारण नाही म्हटलं तरी लगेच संध्याकाळ होते आणि जेवणाचा वगैरे टाईम होतो आणि आपल्याला हे काम करता करता घरचंही काम आवरायचं असतं, मुलं वगैरे पण असतात. दुपारचं तर झालं होतं, परत रात्रीच्या जेवणाची घाई हे सगळं असतं. तर हा व्हिडिओ होता दुसऱ्या दिवशीचा, कारण तो व्हिडिओ मी तो मी तिथे स्टॉप केलं. भांडी वगैरे तेवढी जेवढी होती तीच लावली होती आणि मग जेवणाची वगैरे तयारी होती, त्यामुळे मी म्हटलं आता हे सगळं दुसऱ्या दिवशी काम करून घेईल. तर हा व्हिडिओ जो होता तो दुसऱ्या दिवशीच होता, कारण मांडणी वगैरे तर आधी मी साफ केली होती. आणि ही जी भांडी वगैरे होती थोडीफार जी उपडी घातली होती किंवा एक्स्ट्रा अजून मी दुसऱ्या दिवशी सकाळीला घासायला ठेवली होती, ती सगळी घासून मी मुलं यायच्या आधी व्यवस्थित भांडी वगैरे पुसून पूर्ण स्टँडवरती लावून घेतली होती. किचन वगैरे सगळं माझं काम आवरून झालं होतं. त्याच्यानंतर किचनचं काम झालं, त्याच्यानंतर मी म्हटलं की लगेच रांगोळी वगैरे जे काही डबे वगैरे होते ना रांगोळीचे, ते म्हटलं आता बघते किती काय काय डबे आहेत, त्याच्यामध्ये किती रांगोळी आहे. तसं मला रांगोळी आणायची होती, तर बघते तर खूप रांगोळी होती. एवढी काय जास्त लागत नाही रांगोळी, आणून ठेवली की मग होती. तर फक्त सफेद रांगोळी मला एक्स्ट्रा आणायची होती. मग हे रांगोळीचे डबे जे काही होते छाप वगैरे ते सगळं व्यवस्थित एक साईडला भरून ठेवले आणि काही आणायचं नव्हतं, काय नव्ह म्हणजे जे आणायला लागेल काय नाही ते सगळं बघत होती, तर काहीच आणायला लागलं नाही. कलर वगैरे सगळं व्यवस्थित होते, फक्त सफेद रांगोळी आणायला लागली होती, बाकी काही नाही. आणि दिवे वगैरे आणायचे होते. इथे खूप कंटाळली होती मी, कारण नंतर पंखा वगैरे सगळं जे ला नवीन पंखा आणला होता तो लावायचा होता, तर मग ते त्याच्या पण पात्या वगैरे सगळं व्यवस्थित साफ वगैरे करून घेतल्या. आणि म्हटलं आता ह्याच्या पप्पांना सुट्टी असेलच दिवाळीची, मग तेव्हा लावून वगैरे घेईल. तर सगळं ते साफ वगैरे करून ना व्यवस्थित बॉक्समध्ये भरून ठेवलं, जेणेकरून त्यांना टाईम मिळेल तेव्हा ते लावून घेतील. आणि सॉरी, माझ्या व्हिडिओमध्ये खूप आवाज येतोय, पण काय करू, किती शांत ह्याच्यामध्ये विचार केला की व्हिडिओला आवाज येईल, तरी पण आता दिवाळी आहे, सुट्टी आहे म्हटल्यानंतर मुलं वगैरे दुपारची बाहेर खेळत असतात, काय ना काय चालू असतं, मग ते आवाज येतच असतो व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ पण दुसऱ्या दिवशीचाच होता. तर इथे पण फ्रीज वगैरे साफ करून घेतलं पटकन. एवढं काही साफ करायचं नव्हतं, कारण मधी मधी तर आपण साफ वगैरे करतो, तरी पण पटापट ते फ्रीज वगैरे साफ करून घेतलं. थोडं बर्फ वगैरे काढून घ्यायचं होतं ते काढून घेतलं. आणि काय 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 जर एक्स्ट्रा सामान नको ते एक्सपायर वगैरे काय झालं असेल सगळं चेक केलं आणि सगळं काढून फ्रीज वगैरे व्यवस्थित लावून घेतलं.
अशी नाही म्हटलं तरी दोन दिवसात मी पूर्ण घर माझं साफ करून घेतलं आहे. आणि नंतर मग आलं दरवाजा वगैरे साफ करायचं होता, तर तो दरवाजा म्हणजे पुसून घ्यायचं होतं व्यवस्थित, तर ते पुसून दरवाजा वगैरे पण पुसून घेतलं. त्याच्यानंतर वरती कडापा होता जो टी व्हीच्या वरचा कडापा, त्याच्या कोटमाळ्याच्या वरचा, त्याच्यावरती तिथे पण कसं अगरबत्ती लावून धुराने धुराने वगैरे काळं वगैरे झालेलं असतं सगळं, तर ते पण मला घासून वगैरे सगळं घ्यायचं होतं. तर जेवढं होईल तेवढं शक्य मी काम आवरून घेतलं होतं. त्याच्यानंतर हे बघा इथे म्हणजे कसं मग धूर वगैरे जातो, तर त्याच्यामुळे ते पण काळं वगैरे पडतो वगैरे, तर सगळं ते मी साफ पुसून घेतलं. तर व्हिडिओ जास्त मोठा बनवला नाही, खूप मोठा झाला होता, ते शॉर्टमध्ये केला. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. बाय.